कर्मवीर दादासाहेब कुंभारे यांनी सामाजिक आणि आर्थिक मागासलेल्या कामगारांच्या सबलीकरणाकरिता अमूल्य असे योगदान दिले आहे. कर्मवीर दादासाहेब कुंभारे आंबेडकरी चळवळीचे एक प्रामाणिक समर्पित योद्धा होते. त्यांचे जीवनकार्य हे प्रेरणादायी असल्याचे मनोगत नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. दिवंगत कर्मवीर दादासाहेब कुंभारे यांच्या 102व्या जन्मदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ड्रॅगन पॅलेस परिसरात असलेल्या दादासाहेब कुंभारे यांच्या शिल्पाला नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. दरम्यान नामदार बावनकुळे यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगार म्हणून सुनील वानखेडे आणि संगीता मानवटकर यांचा शाल व दादासाहेब कुंभारे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरपरिषद उपाध्यक्ष अजय कदम, भाजपा जिल्हामंत्री अनिल निधान, उज्ज्वल रायबोले, दीपक सिरिया, दीपंकर गणवीर, रवी रंगारी, अशफाक कुरेशी, प्रतीक पडोले, राजेश शर्मा, विवेक मंगतानी आदी उपस्थित होते.
प्रेरणेचा दिवस आहे. कामगार नेते आणि आपल्याला ज्यांनी जीवन जगण्याचा मार्ग आणि कामगारांकरता कसा न्याय मिळवून दिला पाहिजे याकरता ज्या काही प्रेरणा दिल्या आहे, ज्यांनी स्फूर्ती दिली असे स्वर्गीय दादासाहेब कुंभारेजी यांचा जन्मदिवस आहे. 102वा जन्मदिवस आहे. जन्मशताब्दी 2 वर्षापूर्वी तेव्हा त्यांनी जे भव्य रूप बघितलं आहे समाजसेवेचं, राष्ट्रसेवेचं, राष्ट्रकल्याणाचं, समाज कल्याणाचं, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचं, ते सुलेखाताईंनी या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे. खरं तर सुलेखाताई राजकारणामध्ये राहून फार मोठ्या झाल्या असत्या, अनेक उंच पद त्यांना मिळाले असते. म्हणजे केंद्रात माननीय प्रधानमंत्री मोदीजी त्यांच्यासोबत आहे.